बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. बीडच्या मस्साजोग सरपंच हत्येप्रकरणी पोलिसांनी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांना पुण्यातून अटक केली आहे. नांदेड येथून अटक केलेल्या डॉक्टर संभाजी वायबसे यांनी दिलेल्या टीपच्या आधारावर या दोघांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. सुदर्शन घुले हा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील मुख्य सूत्रधार असल्याचा दावा केला जात आहे. आता त्याविषयी वेगवेगळी माहिती पुढे येत आहे. विशेषतः सुदर्शन घुले हा या हत्याकांडाचा खरा मास्टरमाइंड असणाऱ्या वाल्मिक कराडहून डेंजर असल्याचा दावा केला जात आहे. संतोष देशमुख यांची गत 9 डिसेंबर रोजी निर्घृण हत्या झाली. तेव्हापासून सुदर्शन घुले आपल्या सहकाऱ्यांसह फरार होता. आता तो पोलिसांच्या जाळ्यात अडकल्यामुळे देशमुख हत्याकांडाचे विविध पदर उलगडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेषतः सुदर्शन घुले हा मंत्री धनंजय मुंडे यांचे विश्वासू वाल्मिक कराड यांच्या आदेशानुसारच काम करत असल्याचा संशय आहे. त्यामुळे पोलीस खंडणी प्रकरणात अटक झालेला वाल्मिक कराडचा देशमुख हत्याकांडाशी काही संबंध आहे का याची चाचपणी करत आहेत. सुदर्शन घुले हा बीडच्या केज तालुक्यातील टाकळी येथील रहिवासी आहे. तो अवघ्या 27 वर्षांचा आहे. त्याचं शिक्षण इयत्ता 7वीपर्यंत झालंय. तो आपल्या कुटुंबातील एकुलता एक आहे. त्याच्या वडिलांचं यापूर्वीच निधन झालं होतं. त्यामुळे तो व त्याची आई असे दोघेच जण त्याच्या कुटुंबात आहेत. सुदर्शन घुलेकडे 2 ते 4 एकर कोरडवाहू जमीन आहे, पण त्याला शेती कसण्यात अजिबात रस नव्हता. त्यामुळे त्याने ऊसतोड मजुरांचा मुकादम म्हणून काम करण्यास सुरुवात केली. हे काम करताना तो कामावर न येणाऱ्या मजुरांकडून वसुली करण्याचं कामही करत होता. ऊसतोड मुकादम ते खंडणीखोर असा त्याचा गुन्हेगारीचा आलेख उंचावत गेला. असं सांगितलं जात आहे की सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडहून अधिक खतरनाक आहे. त्याच्या डोक्यात पूर्वीपासूनच भाईगिरी आणि नेतेगिरीचं खूळ होतं. त्याला केज तालुक्याचा भाई व्हायचं होतं. डॉन होऊन तालुक्यात आपली दहशत निर्माण करण्याची त्याची इच्छा होती. त्यासाठी तो एका गॉडफादरच्या शोधात होता. त्यातून तो वाल्मिक कराडचा खास असणाऱ्या विष्णू चाटेच्या संपर्कात आला आणि त्याच्या इच्छेला धुमारे फुटू लागले. त्याची स्थानिक राजकारण्यांसोबत उठबस वाढली. सुदर्शनवर 10 वर्षात 10 गुन्हे दाखल असल्याचीही माहिती समोर येते. विष्णू चाटेसोबतच्या ओळखीतून त्याला काही कामं मिळाली. गावकऱ्यांच्या मते राजकीय नेत्यांसह त्यांच्या पक्षांचे व्यवहार सांभाळण्यात तो तरबेज आहे. बीडच्या सरपंच हत्याकांडातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुले यांना आर्थिक मदत करणाऱ्या एका डॉक्टरला त्याच्या वकील पत्नीसह विशेष तपास पथकाने नांदेड येथून अटक केली आहे. या अटकसत्रामुळे संतोष देशमुख हत्याकांडाच्या तपासाला चांगलाच वेग आला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता मोठ्या घडामोडी घडत आहेत. बीड पोलिसांनी पुण्यातून या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले यासह सुधीर सांगळेला अटक केली आहे. त्यानंतर आता SITने नांदेड येथून सुदर्शन घुले याला अटक करणाऱ्या एका डॉक्टरला त्याच्या वकील पत्नीसह अटक केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार संभाजी वायबसे असा आरोपी डॉक्टरचं नाव आहे. डॉक्टर संभाजी वायबसे यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या दिवशी वायबसे यांनी सुदर्शन घुलेशी संपर्क साधला होता.
विशेषतः त्यांनीच आरोपींना पळून जाण्यात मदत केली होती. एवढंच नाही तर आरोपींना पळून जाण्यासाठी त्यानेच पैसे पुरवल्याचा आरोप आहे. संभाजी वायबसे हा काही वर्षांपूर्वी बीडमध्ये स्वतःचा दवाखाना चालवायचा. त्यानंतर त्याने ऊसतोड मजुरांचा मुकादम म्हणून काम सुरू केलं. हे काम करताना तो सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांच्या संपर्कात आला. वायबसे सध्या आपली प्रॅक्टिस बंद केली आहे. त्याची पत्नी वकील आहे. त्यांनी काही दिवस सरकारी वकील म्हणूनही काम केलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येपासून संभाजी वायबसे फरार होते. तेव्हापासून पोलिसांनी त्यांच्यावर नजर होती. त्याने राज्याबाहेर जाऊन सुदर्शन घुलेला मदत केल्याचा दावा केला जात आहे. पोलिसांनी शुक्रवारी रात्री उशिरा संभाजी वायबसे आणि त्याच्या पत्नीला नांदेड येथून अटक केली. त्यानंतर त्यांना बीडला आणण्यात आलं. तिथे त्यांची कसून चौकशी करण्यात आली. त्यातून सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेचा पुण्यातील ठावठिकाणा मिळाला. वायबसे दाम्पत्य सध्या बीड पोलिसांच्या ताब्यात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी 6 ते 7 जण मुख्य आरोपी असले तरीही संघटित गुन्हेगारी आहे, पण यांच्या मागे कोण हे तपासात समोर येणार आहे, असं धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. धनंजय देशमुख पुढे बोलताना म्हणाले की सर्व आरोपी पुण्यातून पकडले जात आहेत. तिथे त्यांना कोणी आश्रय दिला हे तपासात उघड होईल. हे सर्व सराईत गुन्हेगार आहेत. ह्या जबरदस्त विकृती आहेत. सखोल चौकशी करून यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. धनंजय देशमुख म्हणाले की हे लोक गुन्हेगारी करत आहेत, त्यांना कोणाचा तरी पाठिंबा आहे, म्हणूनच त्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केली आहे. 100% आरोपी वाढणार आहे, हा जातीचा मुद्दा नाही. धनंजय देशमुख म्हणाले की महाराष्ट्रात चुकी केली तर माफी मिळत नाही, हे या प्रकरणातून दिसून येत आहे. हे 7 जणांचं काम नाही, सर्वजण पुण्यात सापडत आहेत. मग त्यांना तिथे कोणी लपवलं आहे, त्यांना कोण मदत करत आहे हे शोधणं गरजेचं आहे. त्यामुळे या प्रकरणातील आरोपी वाढणार आहेत. आरोपींवर मोक्का लावण्यात यावा ही आमची मागणी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही गोष्ट सभागृहात देखील सांगितली होती. धनंजय देशमुख म्हणाले की पोलिसांनी 2 फरार आरोपींना ताब्यात घेतलंय. आता उरलेल्या एका आरोपीला पोलीस लवकरच अटक करतील, असं संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी सांगितलं. तिसऱ्या आरोपीला अटक केल्यानंतर मी माझी पुढची मागणी काय हे सांगणार आहे. त्याला ताब्यात घेतल्यावर कसून चौकशी करण्यात येईल. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज पकडलेले आरोपी हे प्यादे आहेत. मुख्य आरोपी हा आका आहे. आज ज्यांना ताब्यात घेतलं ते मुख्य आरोपी नसून प्यादे आहेत, असं भाजप आमदार सुरेश धस यांनी म्हटलं आहे. आमदार सुरेश धस पुढे बोलताना म्हणाले की बीडमधील दहशत शेंडीच्या वर गेली आहे. ते मोडण्याचं काम देवेंद्र फडणवीस करत आहेत. त्यामुळे जनतेच्या मनात त्यांची प्रतिमा उंचावली आहे. सुरेश धस म्हणाले की फरार सुदर्शन घुलेसह एकाला अटक करण्यात आली आहे. अजूनही एक राहिला आहे. मुख्य आरोपी हे आकाच आहेत. वाल्मिक कराड यांनी सांगितलं म्हणूनच हे मागे राहिले असतील आणि आता अटक झाले असतील. मी म्हणालो होतो बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी. आता बऱ्याच बकऱ्या जमा झाल्या आहेत. कोकरूही लवकरच अटकेत असेल. सुरेश धस म्हणाले की विष्णू चाटेच्या फोनवरून 2 कोटीच्या खंडणीची मागणी केली होती अशी कबुली त्यांनी दिली आहे. ताब्यातील आरोपींकडून याविषयी सर्व माहिती समोर येत आहे. सुरेश धस म्हणाले, देवेंद्र फडणवीसांना बीडची दहशत मोडून काढायची आहे. जिल्ह्यातील दहशत ही शेंडीच्या वर गेली आहे. यांचं वागणं आणि दहशत खूप वर गेलं आहे. त्यांना जमिनीवर आणायचं काम मुख्यमंत्री फडणवीस करत आहेत. जनतेमध्ये मुख्यमंत्र्यांबाबत चांगली प्रतिमा निर्माण होत आहे.
राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे 2015मध्ये एका प्रकरणात आपल्या भगिनी पंकजा मुंडे यांची एक फाईल घेऊन माझ्याकडे आले होते, असा धक्कादायक दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना केला आहे. त्यांच्या या विधानामुळे संतोष देशमुख हत्याकांडामुळे अगोदरच तापलेलं बीडचं वातावरण अधिकच तापण्याची शक्यता आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामुळे अवघं राज्य ढवळून निघालं आहे. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे विश्वासू वाल्मिक कराड याचा हात असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे या प्रकरणी संवेदनशीलता वाढली आहे. वाल्मिक कराड सध्या तुरुंगात आहे. त्यातच विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरल्याच्या पार्श्वभूमीवर अंजली दमानिया यांनी उपरोक्त खुलासा केला आहे. अंजली दमानिया मुंबई तकशी बोलताना म्हणाल्या, अनेकांना अनेक गोष्टी बाहेर काढायच्या असतात, यासाठी ते अंजली दमानिया यांच्याशी संपर्क साधतात. यात धनंजय मुंडे यांचाही समावेश आहे. धनंजय मुंडे 2015मध्ये पंकजा मुंडे यांची एक फाईल घेऊन माझ्या घरी आले होते. तेजस ठक्कर नामक व्यक्तीने मेसेज करून ही माहिती दिली होती. ते म्हणाले, तुम्ही बाहेर भेटू शकता का? त्यावर मी म्हणाले, कुणालाही बाहेर भेटत नाही, तुम्ही घरी या. त्यानंतर धनंजय मुंडे आणि तेजस ठक्कर हे दोघेही माझ्या घरी आले. त्यांनी मला त्या फाईल्स दिल्या, पण अद्याप त्या फाईलवर काम केलेलं नाही, त्यावर कधी तोंडही उघडलं नाही. मला जे योग्य वाटतं, ज्या प्रकरणात मनापासून लढावं वाटतं ते काम मी करते. मी त्यांच्या फाईल्स घेतल्या व ठेवून दिल्या. विशेषतः धनंजय मुंडे माझ्या घरी येऊन गेल्याची बाब पंकजा मुंडे यांनाही माहीत नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेले सर्व आरोपींची नार्को टेस्ट सरकारने करायला हवी. या प्रकरणात खंडणीतील सर्व आरोपींची नार्को टेस्ट करण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. यामध्ये सरकारमधील एखादा मंत्री सहभागी आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. यामध्ये खूप मोठे रॅकेट असल्याचा दावा त्यांनी केला. सर्व आरोपींना पुण्यातूनच पकडण्यात आला आहे. याचा अर्थ सरकारमधील कोणता तरी मंत्र्याचा आरोपींना प्रचंड पाठबळ असल्याचा दावा त्यांनी केला. आरोपींना आतापर्यंत कोणी सांभाळलं, त्यांना देखील अटक करायला सरकारने सुरुवात करायला हवी, अशी मागणी त्यांनी केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींना सांभाळण्यात ज्यांना मोठेपणा वाटतो, त्यांना सांभाळावं वाटतं, त्यांना भाकरी खाऊ घालाव्या वाटतात. कोणाच्या तरी लेकीच्या लेकीच्या बापाचा खून केला अशा आरोपींना जे सांभाळत आहेत त्यांना देखील सरकारने तात्काळ अटक करायला हवी, अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. खंडणीमधील आरोपींची नार्को टेस्ट केली, त्यानंतर 100% सरकारमधील कोण कोण मंत्री आणि आमदार आहेत ते समोर येईल, असा दावा देखील त्यांनी केला आहे. हा 100% सरकारमधील मंत्र्यांचा डाव आहे. याला सरकारमधील मंत्री खतपाणी घालत असल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी केला. कटकारस्थान असल्यासारखं हे सर्व दिसून येत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पोलिसांना हुलकावणी देण्याचा हा कट असल्याचा दावा जरांगे पाटील यांनी केला. सरकारमधील मंत्री यांना कशा पद्धतीने लपवून बस, कसे पळ हे सर्व सांगत असेल. यांनी आधी बीड जिल्ह्याचं नाव तर बदनाम केलंच आहे, मात्र आता पुणे जिल्ह्याचं नाव देखील बदनाम करायचं आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्यामुळे सरकारमधील मंत्रीच आरोपींना शिकवत असल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी केला.
उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षासोबत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते आशिष देशमुख यांनी याविषयी संकेत दिले आहेत. उद्धव ठाकरे परत येत असतील तर ते त्यांच्या मूळ भूमिकेत येत आहेत, यात नवल काहीही नसल्याचं आशिष देशमुख यांनी म्हटलं आहे. तर ज्यांनी स्वतः 4 पक्ष बदलले त्यांनी अशा विषयावर बोलू नये, अशा शब्दात संजय राऊत यांनी देशमुख यांना प्रत्युत्तर दिलं आहे. राजकारणामध्ये काहीही शक्य आहे. उद्धव ठाकरे हे जर परत आले तर नवल नाही, असं म्हणत भारतीय जनता पक्षाचे नेते आशिष देशमुख यांनी उद्धव ठाकरे यांची परत येण्याची शक्यता वर्तवली आहे. उद्धव ठाकरे हे काँग्रेससोबत जात होते त्यावेळी खऱ्या अर्थाने नवल वाटत होतं, मात्र आता जर ते परत येत असतील तर त्यात नवल काहीही नाही, ते त्यांच्या मूळ भूमिकेवर येत असल्याचं देशमुख यांनी म्हटलं आहे. ते परत आल्यास स्वागत आहे का यावर मी काहीही बोलणं योग्य नाही, मात्र महाराष्ट्रामध्ये क्लायमेट चेंज होऊ शकतो. आता तर क्लायमेट चेंजवर नवीन खाते देखील महाराष्ट्रामध्ये असल्याचं आशिष देशमुख यांनी म्हटलं आहे. ज्यांचं संपूर्ण राजकारण पक्षांतर करण्यात गेलं आहे, त्यांनी स्वतःच 4 पक्ष बदलले आहेत, त्यांनी याविषयी बोलू नये, असं म्हणत उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आशिष देशमुख यांना प्रत्युत्तर दिलं आहे. ज्यांनी स्वतःच अनेक पक्ष बदलले आहेत त्यामुळे त्यांनी अशा विषयात बोलणं योग्य नसल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे. या माध्यमातून राऊत यांनी ही शक्यता फेटाळून लावली आहे. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आपचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत सांगितलं, दिल्लीत चुकीची पाण्याची बिलं माफ केली जातील. केजरीवाल म्हणाले, मी तुरुंगात गेल्यावर या लोकांनी मागून काय केलं ते मला माहीत नाही. काहीतरी गडबड झाली आणि लाखो लोकांची पाण्याची बिलं हजारो रुपयात जाऊ लागली. आम्हाला ते सहन होत नव्हतं. मी जाहीर करतो की ज्यांना आपली बिले चुकली आहेत असं वाटतं त्यांनी पाण्याची बिलं भरण्याची गरज नाही. निवडणुकीनंतर ही बिले माफ करून घेऊ, त्याचा तपशील निवडणुकीनंतरच सांगता येईल. पत्रकार परिषदेत केजरीवाल यांनी भाजप आणि काँग्रेसवर दिल्लीतील जनतेची दिशाभूल केल्याचा आरोप केला. ते म्हणाले, काँग्रेस आणि भाजपने दिल्लीत एकत्र निवडणूक लढवत असल्याची औपचारिक घोषणा करावी. केजरीवाल म्हणाले, या लोकांना फक्त शिवीगाळ करून निवडणूक जिंकायची आहे. गेल्या 10 वर्षात आम्ही केलेल्या कामाच्या जोरावर आम्हाला मत द्या असं आप म्हणत आहे. त्याचवेळी भाजप म्हणत आहे की 10 वर्षात आम्ही केजरीवालांना एवढ्या शिव्या दिल्या, येत्या 5 वर्षात आणखी अत्याचार होतील. आता जनतेने ठरवायचं आहे की शिव्या देण्याच्या नावावर मत द्यायचं की कामाला मतदान करायचं. दिल्ली विधानसभेचा सध्याचा कार्यकाळ 23 फेब्रुवारी 2025 रोजी संपत आहे. या महिन्यात किंवा पुढील महिन्यात निवडणुका होऊ शकतात. फेब्रुवारी 2020 मध्ये शेवटच्या विधानसभा निवडणुका झाल्या, ज्यामध्ये आपने 70 पैकी 62 जागा जिंकल्या.